नमस्कार, आपण पाहता अकोला न्यूज. पाहूया आजची ठळक बातमी. वेदांतिका कला क्रीडा व शैक्षणिक बहुउद्देशीय संस्था यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. 2024च्या पोलीस भरतीमध्ये बँडमन निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा व कलावंत तथा सामाजिक कार्य करणारे मान्यवरांचा जाहीर सत्कार स्थानिक विश्रामगृह अकोला येथे दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष रुकमाताई सदनशिव या होत्या, तर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उच्चशिक्षित महानुभावी पोलीस अधिकारी माननीय धर्मराजजी सोनवणे साहेब, पोलीस स्टेशन सिव्हिल लाईन अकोला, व पोलीस इन्स्पेक्टर महादेवरावजी खंडारे साहेब, पीटीसी गळंकी अकोला, आणि पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण व एमपीएससी संगणक टायपिंग कम्प्युटर क्लास चालवणारे योगेशजी सोनवणे सर, डॉक्टर सोनाली इंगळे, डॉक्टर आशिषजी कांबळे, लहुसेना फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष गजाननजी दांडगे, वेदांतिका संगीत अकॅडमीचे प्रशिक्षक महादेवराव सदनशिव, हिंदू मातंग सेनेचे संस्थापक अध्यक्ष गजानन सोनवणे उर्फ तात्या सोनवणे, प्रकाश भाऊ दांडगे, सौ चित्रा प्रकाश दांडगे, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार Gangadhar सावळे, गोपालजी डोंगरे, नारायण मानवतकर, गजानन दादा साठे, सचिन अंभोरे, भास्कर अंभोरे, सौ गंगाताई भास्कर अंभोरे व बाबूलाल अवचार, वासुदेव गुरुदेव, विलास सावळे अशा असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मान्यवरांनी सांगितले, विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना आपल्याकडे प्लॅन बी असणे आवश्यक आहे. जीवन कौशल्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी उद्योगाच्या वाटा निवडू शकतात. कार्यक्रमाचे उत्कृष्ट संचालन योगेशजी सोनवणे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन महादेवजी उर्फ नानाभाऊ सदनशिव यांनी पार पाडले. आपण पाहता अकोला न्यूज.